मारहाणीच्या रागातून सुपारी देत हत्येचा रचला कट. साताऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी दोन गटांमध्ये वादावादी आणि मारहाण झाली होती. या मारहाणीचा राग डोक्यात ठेवून माजी नगरसेवक वसंत लेवे यांच्या मुलाने धीरज ढाणे याला जीवे मारण्याची सुपारी गुंडांच्या टोळीला दिली होती आणि ही सुपारी टोळी वाजवणार त्याच्या आधीच पोलिसांनी या टोळीला ताब्यात घेतल्याने हे सर्व प्रकरण समोर आले आहे. म्हणूनच माजी नगरसेवक वसंत लेवे यांच्या मुलाने धीरजला जीवे मारण्याची सुपारी का दिली होती, पोलिसांनी धीरजची हत्या होण्यापासून कशी थांबवली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. विधानसभा निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांचे कार्यकर्ते व माजी नगराध्यक्षा मुक्ता लेवे यांचे पती वसंत लेवे यांना मारहाण झाल्याचा राग मनात धरून धीरज ढाणे याच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. यासाठी वसंत लेवे यांचा मुलगा Nilesh Leve यांनी इचलकरंजीतील जर्मनी गँगला वीस लाख रुपयांची सुपारी दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. दरम्यान संशयित आरोपींवर वेळीच कारवाई केल्याने हत्येसारखा गंभीर गुन्हा होता होता वाचला आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. शहर पोलीस ठाण्यातील बीट मार्शल शहरात गस्त घालत होते. या दरम्यान डायल एकशे बारा वरून अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याला काही युवक दरोडा टाकण्यासाठी एकत्र जमले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी पोलीस पथक पोहोचताच पाच जण सापडले. संशयित आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर प्राथमिक चौकशीत त्यांनी एका सराफ पेढीवर दरोडा टाकणार असल्याचे सांगितले. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर ते खुनाची सुपारी वाजवायला आले असल्याचं आरोपींनी कबूल केलं आहे. satara पोलिसांनी दरोडेखोर असण्याच्या संशयातून अटक केलेले आरोपी सुपारी किलर असल्याचं समोर आलं. मारहाणीच्या वादातून धीरज ढाणे याच्या खुनाची सुपारी वाजवण्यासाठी साताऱ्यामध्ये आलेल्या इचलकरंजीतील जर्मनी गँगच्या मुसक्या satara पोलिसांनी वेळीच आवळल्या असून या टोळीतील इचलकरंजी आणि साताऱ्यातील सात जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी टोळीकडून दोन पिस्तल, कोयता, जिवंत काडतुसे असा एकूण पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. साताऱ्यातील धीरज ढाणेला जीवे मारण्याची मिळालेली सुपारी वाजवायला आलो असल्याचे इचलकरंजीमधून आलेल्या गुंडांनी कबूल केलं आहे. त्यानंतर पोलिसांनी सुपारी देणाऱ्याचे नाव विचारले असता माजी नगरसेवक वसंत लेवे यांचा मुलगा Nilesh Leve याचे नाव समोर आले आहे. विधानसभा निवडणुकीवेळी मतदानाच्या दिवशी अनंत न्यू इंग्लिश स्कूल परिसरात Nilesh Leve व पप्पू लेवे याचे जोरदार भांडण झाले होते. त्यावेळी वसंत लेवे यांना धीरज ढाणे व त्याच्या मित्रांनी मारहाण केली होती. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटांवर गुन्हे दाखल केले होते. या मारहाणीचाच राग निलेश याच्या डोक्यात होता. यातूनच माजी नगरसेवक वसंत लेवे यांच्या मुलाने धीरज ढाणे याला मारण्याची अनुज पाटील याला वीस लाखांची खुनाची सुपारी दिली होती.
त्यातील दोन लाख रुपये ऍडव्हान्स देखील दिले होते. तर येत्या दोन तीन दिवसातच हा खून करण्याचं त्यांचं प्लॅनिंग होतं. वेळीच संशयितांवर कारवाई करत पोलिसांनी हत्येसारखा गंभीर गुन्हा होण्यापासून तर थांबवला आहे. मात्र या सुपारी प्रकरणात माजी नगरसेवक वसंत लेवे यांचा मुलगा Nilesh Leve हा सूत्रधार असल्याचं समोर आल्याने राजकारणातील वाद किती विकोपाला जाऊ शकतात हे समोर आलं आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.